दिवाळी अगोदर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून पडणाऱ्या पावसानं शेवगाव तालुक्यातील सर्व गावांमध्ये पूर आल्यानं झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी माननीय कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी शेवगाव तालुक्यातील भगूर इथं नंदिनी नदीला आलेल्या पुरामध्ये झालेल्या नुकसानीची पाहणी केली व शेतकऱ्यांशी संवाद साधत झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून एकही शेतकरी वंचित राहणार नाही, तसेच एक गुंठ्याचंही नुकसान झालं असेल तर त्यांना नुकसान भरपाई देण्यात येईल असं यावेळी सांगितलंय. यावेळी शेतकऱ्यांनी सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली. तसेच अतिवृष्टीमध्ये ज्यांच्या घरांची पडझड झाली असेल, जनावरे वाहून गेली आहेत, त्यांनाही योग्य मोबदला दिला जाईल अशी ग्वाही कृषी मंत्र्यांनी यावेळी दिली आहे. यावेळी शेवगाव पाथर्डी मतदारसंघाच्या आमदार मोनिकाताई राजळे, जिल्हा कृषी अधिकारी सुधाकर बोराळे, प्रांताधिकारी प्रसाद मते, तहसीलदार आकाश दहवा दहाडदे, तसेच गटविकास अधिकारी सोनल शहा व तालुका कृषी अधिकारी अंकुश जोगदंड, मंडळ कृषी अधिकारी प्रशांत टेकाळे व भगूर येथील ग्रामसेवक पाचरणे व तलाठी सोलाट मॅडम, कृषी सहाय्यक प्रवीण काजळे व सर्व अधिकारी कर्मचारी व भगूर गावचे सरपंच वैभव पुरनाळे तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे दत्तात्रय फुंदे व शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.